आषाढी एकादशी निमित्त इथं आम्ही नाश्त्याचा कार्यक्रम केलेला आहे. इथं फराळाची सोय, चहाची सोय आणि जेवणाची सोय. आणि पूर्ण तालुक्यामध्ये आमचे प्रतिष्ठित मसाजोगचे देशमुख सरपंच धनंजय देशमुख त्यांचे बंधू माझे मित्र होते. त्या टायमाला मी बी कारखान्याचा संचालक होतो. माझे मित्र होते सगळे माझ्या फॅमिलीमधले. आणि आज त्यांनी आम्हाला भेट दिली, एवढा आनंद झाला. आज आम्ही इथं कमीत कमी पाच क्विंटल दहा क्विंटल काय उडल दिवसभर आज अकरा वाजेपर्यंत आम्ही इथलं अन्नदान बंद पडू देणार नाही. पण त्या अन्नदानाचं खरं महत्व आम्हाला ही व्यक्ती आल्यामुळं आम्हाला आम्हाला एवढा आनंद झाला. आमचे संकट मुस्लिम समाज आहे, ही मुस्लिम समाज आहे आमचे संकट ह्या पंक्तीला भारतात कुठंच दिसणार नाही. कमीत कमी इथं दहा पंधरा मुसलमानाचे लोक आमच्या सकाळपासून झटत आहेत, एकानं अन्न खाल्लेलं नाही आणि सगळ्याची सेवा करते रोज. पुढच्या वर्षी असाच कार्यक्रम मोठा एवढा होणार, भूत ना भविष्य.